मित्रांनो, विठूची शेती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण पिशोर गावामध्ये आहोत आणि मागच्या वेळेस आपण मागचा जो व्हिडिओ बनवला होता तर बाबासाहेब भाऊ जाधव यांच्या शेतामध्ये, त्यावेळेस आपल्या त्यांची भेट नव्हती झाली. आज आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया. त्यांनी शिमला मिरची आणि काकडीची लागवड केलेली आहे पूर्ण क्षेत्रावर. आतापर्यंत या काकडीचे जवळपास 6 ते 7 टन आतापर्यंत माल गेलेला आहे 50 दिवसामध्ये. आणि इथून पुढं बघू शकता अशा प्रकारची काकडी आहे. आपण त्यांच्याकडून सगळी पुरेपूर्ण माहिती घेऊया. एक मिनिट तिकडे घ्या. नमस्कार.
नमस्कार.
आपल्यासोबत बाबासाहेब जाधव आहे स्वतः. तर कधीची लागवड आहे ही काकडीची?
20 डिसेंबरची लागवड आहे.
20 डिसेंबरची लागवड आहे. जवळपास 40 दिवस पूर्ण झालेले आहे आतापर्यंत.
हो हो.
आणि किती माल गेला आतापर्यंत?
आतापर्यंत 6 ते 7 टन माल निघाला.
अच्छा, 6 ते 7 टन आतापर्यंत माल गेला. आणि काकडीमध्ये काय समस्या जाणवते आतापर्यंत? समजा सगळ्यात जास्त डावणीचाच अटॅक तुमच्या काकडीवर समजा, आणि मध्ये आबळ आणि ते वातावरण धुळीचा अटॅक जास्त, त्याच्यामुळे ड्रॉपिंग झाली, त्याच्यामुळे थोडासा कमी निघाला थोडा.
दावणीचा. धुळीचं. हां हां हां.
आणि काय मार्केट मिळालं आपल्याला साधारणतः आतापर्यंत?
10 ते 11 रुपयापर्यंत, 10 रुपये मिळतात.
10 ते 11 रुपये म्हणजे जागेवरती आतापर्यंत माल विकला गेलेला आहे.
हां.
आणि इथून पुढे बी समजा रेट सुधारत आहे, उत्पादन चांगलं निघणं अशी अपेक्षा आहे. तर या पूर्ण 1 एकर क्षेत्रामध्ये यांना काकडी लागवड करण्यासाठी जवळपास 6,000 ते 6,500 रोपाची लागवड केलेली आहे. आणि काकडी जर लागवड करणार असाल मित्रांनो तर काकडीच्या रोपाचाच खर्च सगळ्यात मोठा आहे. 6,000 रोपं जरी लावायची आणि नर्सरीमधून जरी रोप आणायचं आपल्याला तर 6 ते 6.5 रुपयाला प्रति रोप पडतं. जवळपास 30 ते 35 हजार रुपये काकडीच्या रोपांचा खर्च आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मल्चिंग करणं आहे, मल्चिंगचा खर्च वेगळा, त्याच्यानंतर बेसल डोस टाकणं आहे त्याचा खर्च वेगळा, आणि सुरुवातीच्या फवारण्या ड्रिचिंग याचा खर्च वेगळा. तर खर्च मोठा आहे शेतकरी मित्रांनो, आणि नियोजन व्यवस्थित जरी केलं तर उत्पादनही चांगलं मिळतं. तर बाबासाहेब भवनी यांनी जवळपास यांच्या कुटुंबामध्ये 5 एकर क्षेत्रावर शेडनेटची उभारणी केली आहे. जवळपास सगळ्या 5 एकर शेतामध्ये त्यांनी शेडनेट केलं आहे. 1 एकर शिमला मिरची आहे आणि 1 एकरमध्ये नर्सरी आहे ना, 1 एकरमध्ये टोमॅटो आहे, 1 एकरमध्ये नर्सरी आहे आणि 1 एकरमध्ये काकडी आहे.
टमाटा आहे, काकडी, काकडी.
बाकी 1 एकर आणखी खाली आहे, पूर्ण लागवड करण्याचं त्यांचं चाललं आहे. तर भरपूर मोठं शेत आहे आणि या विभागातले ते प्रगतिशील शेतकरी आहे. उत्पन्न चांगलं दरवर्षी घेतात. मागच्या वर्षी बी काकडीची आणि शिमल्याची लागवड त्यांनी केलेली होती, त्यामुळे उत्पादन त्यांचं चांगलं आहे. आणि इथून पुढं तुम्ही बघू शकता असा पद्धतीचा पूर्ण काकडीचा प्लॉट आहे. बऱ्यापैकी डावणी त्यांचा आता कंट्रोल आहे आणि पांढरी माशीचा मोठा अटॅक असतो काकडीमध्ये, तेही आता बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता पूर्ण प्लॉटचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीत ती काकडी आहे. डावणी आणि भुरीचा मोठा अटॅक त्यांच्या काकडीवर मागे झाला होता, आता बऱ्यापैकी कंट्रोल आहे. पूर्ण काकडीचा प्लॉट अशा पद्धतीत आहे शेतकरी मित्रांनो. आता सध्या तोडा त्यांचा झालेला आहे, त्यामुळे आपल्याला फळं कमी दिसतील झाडावरती, पण जवळपास त्यांनी किती 2 टनापर्यंत तोडा काढलेला आहे. ते व्हिडिओ तर आपण इथून पुढं आता बघू.
काकडी लागवड करायची तर जवळपास 4 बाय 2वर यांनी लागवड केलेली आहे पूर्ण याच्यामध्ये. दोन्ही झाडातलं अंतर 2 फुटाचं आणि बेडचं अंतर 4 फुटाचं आहे. पूर्ण क्षेत्रावर अशा पद्धतीत आहे. काकडीचं सुरुवातीचं नियोजन मोठा खर्चिक असल्यामुळे बरेचसे शेतकरी काकडी लागवड करत नाही, पण बाबासाहेब भाऊने हिंमत केल्यामुळे त्यांना उत्पन्न चांगलं मिळालं आहे आतापर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या विठूची शेती या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आत्ता लगेच या काकडीचा तोडा झालेला आहे शेतकरी मित्रांनो, पण आपण मार्केटला जाताना बघू शकतो गाडीत भरणं चालू आहे.
मी येतो जेवण करून.
जवळपास 2 टनापर्यंत काकडीचा तोडा आहे हा, आपण बघू शकता. जागेवरच दिलेली आहे त्यांनी 11 रुपये किलो याप्रमाणे. आणि मला असं वाटतं अकोला मार्केट ही चालली आहे ना, अकोला मार्केटलाही चालली आहे सध्या स्थितीत. अशा पद्धतीत माल आहे.